नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 2 पाठ क्रमांक 8 स्थिर जीवनाची सुरुवात या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. मधील 1 नंबर प्रश्न, रिकाम्या जागे कंसातील योग्य पर्याय लिहा. अ प्रश्न, शेतीचे सुमारे 11,000 वर्षापूर्वीचे पुरावे प्रथम इस्रायल आणि टिंबटिंब येथे मिळाले. उत्तर आहे इराक. त्यानंतर हा प्रश्न, नवाश्मयुगाच्या सुरुवातीला टिंबटिंब घरे बांधली जात होती. तर उत्तर आहे कुडाची. त्यानंतर 2 नंबर प्रश्न, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ प्रश्न, एखादी प्राणीजात माणसाळविण्याच्या प्रक्रियेच्या 3 मुख्य पायऱ्या कोणत्या? पहिली पायरी आहे रानातील जनावरांना पकडून ताब्यात घेणे, त्या जनावरांना माणसासोबत राहण्याचे वळण लावणे, त्यानंतर त्यांच्यापासून दूध दुभत्यांसारखे पदार्थ मिळवणे आणि त्यांच्याकडून कष्टाची कामे करून घेणे. प्रश्न, समूहातील स्त्री पुरुषांतून कारागीर कसे तयार झाले? उत्तर, शेतीमुळे एके ठिकाणी स्थिरावलेल्या मानवाला अन्नपाणी शोधण्याची गरज राहिली नाही. शेतीबरोबरच अंगच्या कल्पकतेच्या आधारे नवीन कौशल्य विकसित करण्यासाठी त्याला पुरेसा वेळ मिळू लागला. अशी कौशल्ये असलेल्या व्यक्तींकडे कौशल्यांवर आधारित कामे सोपवली गेली. अशा रीतीने समूहातील स्त्री पुरुषांतील कारागीर तयार झाले. 3 नंबर प्रश्न, संकल्पना चित्र तयार करा. महत्व, मिठाचे महत्व काय आहे? मीठ ही सर्वांना अत्यावश्यक बाब आहे. मिळवण्यासाठी काय करावे लागते? मीठ मिळवण्यासाठी दूरवर जावे लागे. त्यानंतर व्यापार कसा असतो मिठाचा? मिठाच्या मोबदल्यात मिळालेल्या वस्तूंचाही व्यापार करीत. त्यानंतर परिणाम काय आहे मिठाचा? व्यापार विस्तारायला मदत झाली. प्रश्न क्रमांक 4, कोणत्याही 5 पाळीव प्राण्यांची उपयुक्तता लिहा. उत्तर, पाळीव प्राण्यांची उपयुक्तता पुढील प्रमाणे. पहिला आहे गाय. गाय आपल्याला दूध देते. दुधापासून दही, ताक, तूप, खवा इत्यादी पदार्थ तयार होतात. तिच्या शेणापासून खत तयार होते. बैल, शेतीच्या कामासाठी गाडी ओढण्यासाठी बैलाचा उपयोग होतो. त्याच्या शेणापासून खत, गोबर गॅस मिळतो. कुत्रा, आपले व आपल्या घराचे संरक्षण होते. मांजर, घरातील व परिसरातील उंदीर नष्ट करण्यासाठी उपयोग होतो. मेंढी, मेंढीच्या लोकरीपासून बनवलेले कपडे थंडीपासून संरक्षण देतात. मांसाहारी लोकांना अन्न मिळते. प्रश्न क्रमांक 5, आजच्या काळातील पोलीस दलात कोणत्या प्राण्याचा उपयोग केला जातो, कसा? उत्तर, आजच्या काळात पोलीस दलात कुत्रा या प्राण्याचा उपयोग केला जातो. कुत्रा गुन्हेगारांचा शोध घेतो. बॉम्ब सारख्या विघातक अस्त्रांचा शोध घेण्यासाठी खास प्रशिक्षण दिलेल्या कुत्र्यांचा उपयोग केला जातो.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.